श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी कितीही मोठं संकट असो, कितीही मोठं वादळ असो, कितीही मोठं संकट असो, कितीही मोठं वादळ असो, कितीही वा असो वादळी वारा, तुमचा हात असो हाती, पायन तुडवील मी ते पायंदळी. स्वामी भक्त हो, खरं तर ज्यांच्या जीवनात स्वामी महाराज आले, ज्यांनी ज्यांनी स्वामींची मनापासून भक्ती केली, त्यांचं जीवनाचं गणितच बदलून गेलं. त्यांच्या जीवनात बेरीज करा अथवा वजाबाकी करा, त्यांच्या जीवनाचा गुणाकार करा अथवा भागाकार करा, त्यांच्याकडे एकच उत्तर, फक्त श्री श्री स्वामी समर्थ. म्हणून स्वामींना आणि आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाला, प्रत्येक दुःखाला एकच सांगावंसं वाटतं की आता भीती नाही वाटत कशाची, कारण स्वामी आहे सदैव पाठीशी. भीती नाही वाटत कशाची, कारण स्वामी आहे सदैव पाठीशी. तर स्वामी स्वामी आहे सदैव पाठीशी. स्वामी भक्तो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी स्वामींचाच नवीन संदेश घेऊन आलेली आहे, जो जगण्याची प्रेरणा देईल, आयुष्यात येणाऱ्या दुःखांना सामोरं जाण्याची सकारात्मक शक्ती देईल. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि तशा पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करा. ते विचार जीवनात आणण्याचा प्रयत्न करा. 100% लिहून देते, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चला जाणून घेऊया स्वामी आज काय सांगत आहे. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, अरे आयुष्य नावाची गोष्ट सगळ्यांसाठी सारखी नसते. अरे आयुष्य नावाची गोष्ट सगळ्यांसाठी सारखी नसते, पण आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी प्रत्येकाच्या सारख्याच असतात. जसं सुखानंतर दुःखानंतर सुख मिळणारच असतं, पण कुणाच्या वाटेला ते कधी, किती आणि कुठंपर्यंत येईल हे सांगणं मात्र अवघड असतं. कारण हे ज्याच्या ज्याच्या कर्मावर अवलंबून असतं. कधी यश तर कधी अपयश, कधी चढ तर कधी उतर, कधी दिवस तर कधी रात्र, आणि अशा पद्धतीचा हा दिवस रात्रीचा खेळ चालणारच असतो. आणि त्या खेळाला प्रत्येकाला खेळावंच लागतं, प्रत्येकाला सामोरं जावंच लागतं. पण हा जो दिवस रात्रीचा खेळ आहे, सुख दुःखाचा खेळ आहे, हा खेळ खेळताना जो मनापासून मेहनत घेऊन हा खेळ खेळतो त्याचा विजय हा नेहमीच ठरतो. अरे पण आम्ही ह्या मानवजातीला सांगू इच्छितो की माणूस जितक्या डोळस नजरेने अपेक्षा करतो तितक्यात डोळस नजरेने त्याच्यासमोर असणारा जे वास्तव्य असतं त्याला स्वीकारणं देखील गरजेचं असतं. कारण ज्या नजरेत अपेक्षा असतात त्या नजरेने बघण्याचं वास्तव्य वास्तव असतं, त्याला स्वीकारणं देखील गरजेचंच असतं. कारण ज्या नजरेत अपेक्षा असतात त्या नजरेने भान बघण्याचं वास्तव्य देखील ठेवायला हवं. अपेक्षाभंगाचं दुःख करून घेण्यापेक्षा वास्तव्याचा स्वीकार करून त्यात जगण्याची कला अवगत झाली की खऱ्या अर्थाने आयुष्य हे परिपूर्ण होत असतं. अरे नशिबाला दोष देण्यापेक्षा मेहनत कर आणि भगवंताचे नाम नेहमी तुझ्या ओठी ठेव. अरे तुझा हा भगवंत इतकाही वेडा नाही. फक्त अगरबत्ती लावशील, नारळ फोडशील, घंटा वाजवशील आणि तुझ्या इच्छा आपोआप पूर्ण होतील असं नाही होत रे. अरे दुःख आलं, दुःख दूर करण्यासाठी तुलाही पाऊल उचलावेच लागेल, उचलायचेच आहे. तुलाही खंबीर व्हायचेच आहे. तुझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी तुलाही स्वतःला मेहनत घ्यायची आहे, कष्ट देखील करायचे आहे. दे रे हरी खटल्याची असं कधीही करायचं नाही. अशा पद्धतीने जर आमचा भक्त एकरूप होण्याचा प्रयत्न करत असेल तर हा गुरु देखील आमच्या भक्तांना एकच सांगेल, भिऊ नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, भिऊ नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आपलं आयुष्य चांगलं होण्यासाठी, आपल्या आयुष्याला चांगलं वळण लागण्यासाठी गुरुची आवश्यकता असते. आता गुरु कोण तर आपले स्वामी महाराज आपले गुरु आहे, आपले दैवत आहे, आपले मायबाप आहे, आपले सगळे काही आपले स्वामी महाराजच आहे. आपल्याला फक्त आपली जबाबदारी त्यांच्यावर सोपवायची आहे. सेवेची जबाबदारी मात्र आपल्यावर घ्यायची आहे. इतकं सोपं गणित आहे आपल्या आयुष्यात, कारण गुरुशिवाय आपल्या आयुष्याला अर्थ नाही. म्हणूनच कोणी तरी लिहून ठेवले, गुरु करा गुरु करा, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, त्याचा जन्म वाया गेला. म्हणूनच हा मनुष्य देह मिळाला आहे तर गुरु करूया आणि आपल्या आयुष्याचं सोनं करून घेऊया. भक्तो, स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.